इडली, डोसा, वडा आणि त्याचबरोबर उत्तपम आणि पराठा, पुरी, चपाती यासोबत खाण्यासाठी मस्त असे दोन चटण्याचे प्रकार आज आपण पाहणार आहोत. अगदी साध्या सोप्या आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी चटणी करण्यासाठी 1.5 कप इतकं ओलं खोबरं घेतलेलं आहे, बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. या खोबऱ्याच्या मागलचा मी काळा भाग जे आहे काढून टाकलेला नाही. जर तुम्हाला पांढरी शुभ्र चटणी आवडत असेल तर तुम्ही काढून टाकू शकता. सोबतच 10 ते 12 हिरव्या मिरच्या टाकून घेतलेल्या आहे. अर्धा कप इतकं भाजलेले शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर अगदी पाव कप इतकं इथे मी फुटाण्याची डाळ टाकून घेतलेली आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून हे सगळं पहिल्यांदा थोडंसं रवाळ फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. तर साधारण इथे मी 1 कपभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला चटणी कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार पाण्याचं प्रमाण तुम्ही ठरवू शकता. त्यानंतर झाकण लावून या पद्धतीने अगदी बारीक असं हे मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. इथे आपली मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. तर आता हे चटणी सगळी एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. चटणी थोडीशी घट्ट वाटत आहे, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि यावर एक तडका देऊया. सोबतच मूठभर इतकं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे आणि तडका पॅनमध्ये 4 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. 1 चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे यामध्ये टाकून घेतलेलं आहे. छान फुलल्यानंतर यामध्ये मी इथे टाकून घेत आहे कढीपत्त्याची पानं, सुक्या लाल मिरच्या सुद्धा यामध्ये टाकून घेतलेल्या आहे. तयार करून घेतलेली फोडणी आता चटणीवर टाकून घेऊया. मस्त अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. याच पद्धतीची दुसरी एक शेंगदाणा चटणी पाहूया. अगदी साधी सोपी आहे ही चटणीसुद्धा तुम्ही इडली, डोसा, वडा, उत्तपम त्यासोबत पुरी पराठासोबत सुद्धा खाऊ शकता. तर या ठिकाणी इथे मी कढईमध्ये अर्धा कप शेंगदाणे टाकून घेतलेले आहे आणि सोबतच यामध्ये टाकत आहे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि त्याचबरोबर 7 ते 8 हिरव्या मिरच्या. तर हिरव्या मिरच्या मधोमध चीर देऊन मग टाकून घेतलेल्या आहे, म्हणजे भाजते वेळेस अंगावर उडणार नाही. सोबतच एक 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. चमचाभर जिरे यामध्ये टाकून घेतलेले आहे. शेंगदाणे छान तडकेपर्यंत आणि त्यासोबत हिरव्या मिरच्या छान भाजेपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण एक 2 मिनिटानंतर इथे आपले शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या छान असं भाजल्या गेलेल्या आहेत. आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपल्याला थोडंसं असं जाडसर असं हे फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आवश्यकतेनुसार पाणी टाकून जमेल तेवढं बारीक असं हे चटणी मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे. पहिल्यांदा थोडंसं जाडसर फिरवून पुन्हा पाणी टाकून हे मिक्सरमधून फिरवल्यामुळे चटणीला छान दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा सुरेख येतो. या ठिकाणी तयार करून घेतलेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घेतलेले आहे. आता यावर तडका देऊया. तडका पॅनमध्ये इथे मी साधारण 3 चमचे तेल टाकून घेतलेले आहे. जिरे मोहरी टाकून घेतलेले आहे. छान तडतडल्यानंतर यामध्ये टाकत आहे 2 सुक्या लाल मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे आणि कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेले आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करूया आणि त्यासोबत इथे मी कोथिंबीरसुद्धा फोडणीतच टाकलेले आहे. एखाद्या वेळेस कोथिंबीरसुद्धा फोडणीत टाकून पहा, मस्त चव लागते चटणीला.
तर आता हे सगळे छान व्यवस्थित मिक्स करून तयार करून घेतलेली फोडणी आता चटणीवर टाकून घेऊया. मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने चटणी नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला हे रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.